सर्व बांधवांना या दिवाळी पर्वाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज बळी जयंती, दिवाळी पाडवा हा एक आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत शुभ आणि नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त असा मानला जाणारा दिवस आहे. या दिवाळी पाडव्यानिमित्त मराठा समाजावर केवळ जातीय दृष्टिकोनातून आणि कुठल्याही पुराव्यांचा आधार न देता जे घटनात्मक तथ्य आणि घटनात्मक तरतुदी आहे त्यांना पूर्णपणे डावलून मराठा समाजाच्या वैधानिक आरक्षणाला जी स्थगिती दिलेली आहे त्या स्थगिती विरुद्ध एक सामूहिक कृती करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि ही सामूहिक कृती एकट्या दुकट्याने होण्यासारखी नाहीये. त्यामुळे आज आपल्याशी एक संवाद साधायचा आहे आणि एका नव्या मोठ्या लीगल मास मुवमेंटला आपल्याला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत मराठा समाजाचा प्रत्येक घटक चार कोटी नागरिक या लढ्यामध्ये सहभागी होणार नाहीत तोपर्यंत आपण या देशाचे नागरिक आहोत असं सुप्रीम कोर्टालाही वाटणार नाही. त्यामुळे आपलं अस्तित्व दाखवून देण्याची जबाबदारी आता मराठा समाजाचीच आहे. म्हणून आपण आजपासून पुढच्या आठ दिवस एक लीगल मास मुवमेंट चालवायची आहे आणि अत्यंत सोपं काम आपल्याला करायचं आहे. आपण एक काही सेकंद थांबूया, आणखी काही बांधव जोडले जातील आणि मग आपली जी लीगल मास मुवमेंट किंवा ज्याला लोक चळवळ, वैधानिक लोक चळवळ असं आपण नाव दिलेलं आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊया. बांधवांनो, सर्वांनी जॉईन व्हा. गजानन हॅपी दिवाळी, भारत पवार, प्रदीप पाटील, सर्वांना हॅपी दिवाळी. आपण एक पाच सेकंद आणखी थांबूया. या दिवाळीत आपण सगळ्यांनी अत्यंत मोठा आघात सहन केलेला आहे आणि मला असं वाटतं की कोरोना इतकाच भयानक आघात मराठा समाजावर हा कायदेशीर चौकटीत झालेला आहे आणि आपल्यावरती आता आपण या देशाचे नागरिक आहोत हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. जसं आपण महाराष्ट्रामध्ये करोडोच्या संख्येने एकत्र येऊन मूक मोर्चे काढून या राज्यातील सरकारला जाणीव करून दिली की आम्ही या राज्याचे नागरिक आहोत, आमची संख्या इतकी आहे. तशीच जाणीव आपल्या कृतीतून वैधानिक मार्गाने, घटनात्मक मार्गाने आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाला देखील करून द्यायची आहे. आणि हे दाखवून द्यायचं आहे आपल्याला की कोण एक जज केवळ जातीय दृष्टिकोनातून अख्ख्या चार कोटीच्या समाजाला, चार कोटी नागरिकांना जर या देशाचा नागरिक असल्याचं मानत नसेल तर मग आपल्याला सुद्धा आता ही स्वातंत्र्याची लढाई लढावीच लागेल. मी अत्यंत गांभीर्याने या गोष्टींचा उल्लेख करतोय की एक जज चार कोटी नागरिकांचं जीवन उद्ध्वस्त करू शकत नाही, घटनेने तसं त्याला अधिकार दिलेले नाहीत. आम्ही सुप्रीम कोर्टाचे आदेश मानत नाहीत असं आपल्यावर कोणीतरी खोडसाळ आरोपही करू शकतो, परंतु आम्ही घटनाही मानतो, आम्ही सुप्रीम कोर्टही मानतो, प्रत्येक संस्था या देशाची आणि राज्याची आम्ही शिरोधार्यच मानतो. परंतु जे ढळढळीत सत्य आहे ते आर्टिकल एकोणीस खाली आम्हाला सुद्धा व्यक्ती स्वातंत्र्य आणि आमच्या अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे आणि ते मात्र काही सुप्रीम कोर्टाने अद्याप रद्द केलेलं नाही. त्यामुळे आर्टिकल एकोणीस खालचं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आणि आर्टिकल चौदा अंतर्गत मिळालेलं समतेचं स्वातंत्र्य या दोन गोष्टीच्या अनुषंगाने आपण आता ही लीगल मास मुवमेंट चालवणं आवश्यक आहे. बांधवांनो, या लीगल मास मुवमेंटमध्ये आपल्या राज्यातील प्रत्येक मराठा बांधवांचा सहभाग असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी या वैधानिक जनचळवळीचा भाग होणं अत्यंत आवश्यक आहे. कृपया कोणी जॉईन झाले असतील तर प्रतिसाद द्या, म्हणजे आपण आपला मुद्दा सुरू करू शकतो. सर्वांनी प्रतिसाद द्या कृपया. आज दिवाळीचा पाडवा असल्यामुळे आपण प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहात हे मी समजू शकतो, पण मराठा समाजावरचा हा आघात अत्यंत गंभीर आणि भयानक असल्यामुळे आपल्याला आता सगळी कामं बाजूला ठेवून पुढची काही दिवस या लढ्याकडे पूर्णपणे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. अशी आता एक आणीबाणीची परिस्थिती मराठा समाजावरती उद्भवलेली आहे.
त्यामुळे आपले व्यक्तिगत काम तर आपण करतच राहू, सांसारिक गोष्टी आपण करतच राहू, परंतु आपल्याला समाज म्हणून जर काही तोंड दाखवायचं असेल तर आपलं कर्तव्य आपल्याला जरूर केलं पाहिजे. त्यामुळे सर्वांनी या लीगल मास मुवमेंटमध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. बांधवांनो, लीगल मास मुवमेंट म्हणजे काय? खरं म्हणजे नऊ सप्टेंबर दोन हजार वीस ला एका डिव्हिजन बेंचने आपल्या चालू आरक्षणाला स्थगिती दिली. त्याच दिवशी वास्तविक त्याच्या पूर्वीची जी प्रक्रिया झालेली होती त्या सगळ्या गोष्टींना खरं तर संरक्षण देण्याची कायदेशीर पद्धत आहे. परंतु अत्यंत खेदाने नमूद करावंसं वाटतं की राज्य सरकार आणि राज्यातल्या प्रशासनामध्ये बसलेले मराठा विरोधक या सगळ्यांनी मराठा समाजाचं जसं काही या राज्याचा नागरिक नसल्यासारखं त्याच्याकडे बघून ज्या चालू झालेल्या प्रक्रियेचा अधिकार होता तो देखील आता डावलणं सुरू केलेला आहे. त्यात पहिला नंबर लागला माननीय विलासराव देशमुख यांचे सुपुत्र अमित देशमुख यांचा. काय झालं असतं जर आठ दिवस लेट जर मेडिकलच्या प्रवेशाची तारीख अजून पुढे ढकलली असती तर पंधरा दिवस वेळ लागला असता फार तर. परंतु तुम्हाला एक माहिती देतो बांधवांनो की बापट आयोगाचा अहवाल पूर्ण होत आलेला असताना आणि तो अहवाल मराठा समाजासाठी सकारात्मक असताना माननीय विलासराव देशमुखांनी भुजबळांचा ऐकून त्या आयोगावर शेवटच्या महिन्यात रावसाहेब कसबेंची नेमणूक करून आपल्या आरक्षणाचा मुद्दा तेव्हाच पाडला होता आणि त्याच त्याच गोष्टीचा कित्ता आता अमित देशमुख यांनी सुद्धा गिरवलेला आहे. आता कालच मुलांची तक्रार आली की एम एस सी बी मराठा समाजाच्या मुलांचा अधिकार असताना त्यांना डावलून नियुक्त्या दिल्या जात आहेत. हे वडेट्टीवाराच्या बोलण्याला धरूनच केली गेलेली कृती आहे. परंतु मला पण खेदाने आणखी हे सांगावंसं वाटतं की याच एम एस सी बीच्या मुलांशी काही मुलांशी ॲडव्होकेट श्रीराम पिंगळे यांचा संपर्क झाला होता आणि त्यांनी या संबंधामध्ये सहकार्य करायचं मान्य केलं होतं. परंतु ही जी संबंधित मुले आहेत त्यांनी <clears throat> advocate Shriram पिंगळेंकडे गेले नाहीत आणि आता दुःख करायची वेळ आलेली. आजच बातमी आहे की तलाठी भरती सुद्धा मराठा समाजाच्या मुलांना बाजूला ठेवून नियुक्त्या देण्यात याव्या असं माननीय औरंगाबाद हायकोर्टने निर्णय दिलेला आहे. म्हणजे आता आपल्याला खरं तर या छोट्या छोट्या पिलावळीच्या कृतीला रोज सामोरं जावं लागणार अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि राज्य सरकार निष्क्रिय आहे, राज्य सरकार अकार्यक्षम आहे, ही गोष्टही आपल्याला खेदाने नमूद करावी लागते. आणि आणखी एक मला नमूद करावं असं वाटतं की हा स्टे आला कशामुळे, तर मला असं वाटतं की एक माजी मुख्यमंत्र्याने महाराष्ट्राच्या माजी राज्यपालाकडून आंध्राचं कनेक्शन शोधून आंध्र प्रदेशाचं जजेसकडे इन्फ्लुएन्स केला असावा असं मला दाट संशय आहे. काहीही असलं तरी सुद्धा आपली लढाई ही आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. राज्य सरकारशी भांडून किंवा कुठल्या तरी पक्षाला नेत्याला दोष देऊन आपल्या पदरी काही पडणार नाही. राज्यातली जी मराठा विरोधकांची पिलावळ आहे तिला आपण जर सामोरं जाऊ लागलो तर आपल्या हाती काही लागणार नाही. आपल्याला जे मूळ आहे ते आहे मराठा आरक्षणावरची स्थगिती. मराठा आरक्षणावरची स्थगिती जर आपण उठवू शकलो तरच आपल्याला राज्यातल्या आरक्षणाचे फायदे मिळतील आणि मराठा समाजावर जे बालंट आलेलं आहे, संकट आलेलं आहे तेही दूर करता येईल. मग सुप्रीम कोर्टामध्ये जर आपल्याला मराठा आरक्षणावरची स्थगिती जर उठवायची असेल तर काय करता येईल, तर आपण त्याच्यासाठी मराठा समाजाने आता लढलं पाहिजे. S E B C welfare असोसिएशनने अगोदरच हस्तक्षेप याचिका करून आपली भूमिका माननीय सुप्रीम कोर्टासमोर मांडलेली आहे, परंतु तेवढ्याने आपला प्रश्न सुटणार नाही. या मराठा आरक्षणाच्या प्रकरणामध्ये आतापर्यंत दोनच पार्टीज आहेत असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने समज करून घेतलं. त्यामध्ये एक पार्टी आहे सरकार आणि दुसरी पार्टी आहे विरोधक पिटिशनर्स. परंतु ज्या दिवशी मराठा समाजाचं आरक्षण माननीय मुंबई हायकोर्टाने मंजूर केलं त्या दिवसापासून या प्रकरणामध्ये तिसरा घटक आहे मराठा समाज. आणि या मराठा समाजाचं म्हणणं ऐकून न घेता माननीय सुप्रीम कोर्टाने ही स्थगिती दिलेली असल्यामुळे ती वैधानिक दृष्ट्या आणि घटनात्मक दृष्ट्या व्हॅलिड ठरू शकत नाही, हेही आपलं म्हणणं आहे. त्यामुळे आता आपण ठरवलेलं आहे मराठा बांधवांनी यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मिळून आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींकडे व्यक्तिगत अर्ज केला पाहिजे. आपण हस्तक्षेप याचिका पूर्णांशाने दाखल करून त्यामध्ये सुनावणीला तयार आहोतच, परंतु आपल्याला जर लक्ष वेधून घ्यायचं असेल, आपल्याला जर आपलं दुःख वेशीवर टांगायचं असेल आणि जगाला आपल्याला जर दाखवून द्यायचं असेल की आमच्यावरती घटना बाह्यरित्या आणि बेकायदेशीर पद्धतीने संकट लादलेलं आहे, तर आम्हाला स्वतःला आता कृती करून सहभागी व्हावं लागेल. त्यासाठी एक मार्ग असा आहे की एक असं समग्र आपण अर्ज ड्राफ्ट केलेला आहे. तो अर्ज प्रत्येक नागरिकांचा व्यक्तिगत असणार आहे. तो अर्ज आपण वाचू शकता. फेसबुक आणि व्हॉट्सअपवर तो अर्ज उपलब्ध असेल. त्याच्याबरोबर सूचना आहेत की त्या अर्जावर दिलेल्या माहिती म्हणजे शेवटच्या पानावरती माहिती भरायची आहे प्रत्येकाने. आपलं नाव असेल, गाव असेल, डेट असेल आणि पत्ता आणि आधार कार्ड इतकी माहिती आपण भरायची आहे. त्यानंतर त्या अर्जाला आपल्या आधार कार्डची फोटोकॉपी जोडायची आहे आणि पहिल्यांदा तो अर्ज माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ईमेलवर आपल्याला आपल्या स्वतःच्या ईमेलवरून पाठवायचा आहे. दुसरा मार्ग आहे तो अर्ज आपण प्रिंट करून सगळे डिटेल्स आपण त्यामध्ये भरून त्याला आधार कार्डची झेरॉक्स जोडून, हा एक सतरा पानी अर्ज आहे आणि अठरावं पान त्याच्यात आधार कार्डाचं आहे. तर असे अठरा पानं आपण त्यात खाली पत्ताही दिलेला आहे माननीय रजिस्ट्रार सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचा. त्या पत्त्यावरती रजिस्टर पोस्टाने आपल्याला तो अर्ज थेट पाठवायचा आहे. आपण किमान या आठ दिवसामध्ये हजारोने अर्ज पाठवले पाहिजेत आणि याच्यासाठी आपल्याला प्रत्येक युवकाचा, प्रत्येक उच्च शिक्षित विद्यार्थ्याचा आणि बेकार मराठा युवकाचा सहभाग अत्यंत आवश्यक आहे. आपापल्या गावामध्ये आपण स्वतः हा अर्ज प्रत्येकाला दाखवावा आणि त्याला या गोष्टीसाठी तयार करावं की त्याच्या ईमेलवरून हा अर्ज पुढे गेला पाहिजे. ज्यांना ईमेल द्यायचा नसेल त्यांनी स्वतः हा अर्ज प्रिंट करून त्यावर आपले डिटेल्स भरून त्याला आधार कार्डची झेरॉक्स जोडून हा अर्ज आपल्याला रजिस्टर एडीने माननीय रजिस्ट्रार सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाकडे पाठवला पाहिजे रजिस्टर पोस्टाने. तिसरा एक सोपा मार्ग आपण उपलब्ध करून दिलेला आहे, तो म्हणजे आपण एक लिंक तयार केलेली आहे. त्या लिंकमध्येही हाच अर्ज जोडलेला आहे. त्या लिंक वरती आपण साइन इन करायचं आहे. म्हणजे काय, तर आपलं नाव, ईमेल ऍड्रेस आणि फोन नंबर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला आपोआपच आपला सुप्रीम कोर्टाकडे तो अर्ज पोहोचणार आहे. म्हणजे आपण तीन पद्धतीने या लीगल मास मुवमेंट म्हणजे वैधानिक लोक आंदोलनाचा भाग होऊ शकतो. त्यामध्ये पहिला आहे, आपण हा अर्ज जो तयार केलेला आहे तो छापून त्यावर आपली माहिती भरून त्याला आधार कार्डची झेरॉक्स जोडून रजिस्टर पोस्टाने रजिस्ट्रार ऑफ सुप्रीम कोर्टकडे पाठवायचा आहे. दुसरा मार्ग आहे, आपण या अर्जामध्येच माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय प्रेसिडेंट, माननीय चेअरमन मानवाधिकार आयोग, माननीय गव्हर्नर महाराष्ट्र राज्य, माननीय चीफ मिनिस्टर महाराष्ट्र राज्य असे ईमेल ऍड्रेस सुद्धा दिलेले आहेत. त्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाला हा अर्ज मुख्य ईमेल टाकून खाली कॉपी टू मध्ये हे बाकीचे ईमेल I D आपण टाकू शकता आणि थेट ईमेलने हा अर्ज पाठवू शकता. ईमेलने पाठवण्यापूर्वी सुद्धा आपण याला आपल्या आधार कार्डचं जे कॉपी आहे ती सुद्धा स्कॅन करून जोडली पाहिजे. हा अर्ज पीडीएफ मध्ये असल्यामुळे आपण त्याला प्रिंट करून घेणं, त्यावर आपली माहिती भरणं, त्याला आधार कार्ड आधार कार्डची कॉपी जोडणं, असं अठरा पानांचं स्कॅनिंग करून आपल्याला तो मेल करावा लागेल. त्यामुळे आपल्याला तीन मार्गाने हा अर्ज करता येईल. एक तर जे आपण लिंक दिलेली आहे त्या लिंकवर आपण जाऊन साइन इन करूनही हा अर्ज आपल्याला पुढे पाठवता येईल. पण आपल्याला या आजच्या या बळी जयंतीच्या मुहूर्तावरच मोठं काम आपल्याला केलं पाहिजे की हजारो अर्ज आपण या आज आणि उद्या पर्वांमध्ये पाठवले पाहिजे, तरच आपल्याला मला असं वाटतं या विषयाकडे इतरांचं लक्ष वेधून घेता येईल. आणि अत्यंत महत्वाचं आहे बांधवांनो की आपण जोपर्यंत स्वतः काही करणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही आणि समाजाचा सहभाग असल्याशिवाय कोणीही ही केस जिंकू शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला या देशाचा नागरिक आहोत हे सिद्ध करण्यासाठी मोठा सहभाग देणं आवश्यक आहे आणि हीच आपली खरी लढाई आहे दिल्लीमध्ये आपलं आरक्षण जिंकून घेण्याची. कोणी काही सांगू शकतो की अशाने कुठे काही होतं का? कशानेच काही होणार नसेल तर मग आपण करायचं काय? मला असं वाटतं की आपण अर्जामध्ये असे मुद्दे नमूद केलेले आहेत की ते वैधानिक दृष्ट्या, घटनात्मक दृष्ट्या अत्यंत प्रबळ मुद्दे आहेत आणि ते मुद्दे कोणीही वाचून कोणाकडूनही आपण समजून घेऊ शकता. त्याचं मराठी कॉपी सुद्धा आपण दोन दिवसामध्ये सगळ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. परंतु हा अर्ज ड्राफ्ट करण्यात आमचा वेळ गेल्यामुळे आपल्याला ते तातडीने शक्य झालेलं नाही. यामध्ये मला एक आणखी विनंती करायची आहे, ते म्हणजे जसं प्रशांत भूषणच्या मानहानीच्या दाव्यामध्ये सर्व वकिलांनी सहभाग देऊन त्याबद्दल समर्थन दाखवलं होतं, तसं सगळ्या महारा महाराष्ट्रातील सगळ्या मराठा वकिलांनी आपलं त्याला कव्हरिंग लावून आणि सेल्फ ॲफिडेव्हिट करून हा अर्ज माननीय सुप्रीम कोर्टाकडे पाठवला पाहिजे, अशी आता आमची अपेक्षा आहे. वकील बंधूंनो, आपल्याला काय याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन द्यायचं तर आपण एवढंच कॉन्ट्रीब्युशन द्या की सगळ्या मराठा वकिलांनी आपापल्या नावाने हा अर्ज सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस कडे पाठवा.
यामध्ये कोणाला काही शंका असतील तर माझ्या फोनवर मला फोन करा, माझ्या फेसबुकवर व्हॉट्सअपवर मला मेसेज करा. सगळ्यांशी मी व्यक्तिगत या अर्जातील मुद्द्याबद्दल चर्चा करायला तयार आहे. पण हा अर्ज पूर्ण वाचूनच माझ्याशी चर्चा करा. कायदेशीर दृष्ट्या अर्ज समजून घेऊन जर कोणी समर्थ वकील असेल तर त्याच्याकडून समजून घेऊन काही जर प्रश्न असतील तर जरूर मला विचारा. परंतु आपण या मुवमेंटमध्ये सहभागी झालं पाहिजे. वकील मंडळीचं मुख्यतः कर्तव्य आहे की त्यांनी आता या वैधानिक लढाईमध्ये आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि प्रत्येकाने मराठा प्रत्येक मराठा वकिलाने हा अर्ज आता सुप्रीम कोर्टाकडे पाठवला पाहिजे. आणि काय आपल्यावरती केस जर कोर्ट आक्षेप घेणार असेल तर मग घेऊ देत, एकदा त्यालाही आपण तयार राहिलं पाहिजे. आणि अनेक बार असोसिएशन मध्ये मराठा समाजाचे वकील आहेत, बार असोसिएशनच्या कडून सुद्धा असा अर्ज जाऊ शकतो. अनेक तालुका बार असोसिएशन आहे, जिल्हा बार असोसिएशन आहेत, अनेक वकिलांचे संघ आहेत. या सगळ्याकडून आपण हा अर्ज सुप्रीम कोर्टाकडे पाठवण्याची विनंती केली पाहिजे. कारण आपण कोणत्याही जातीविरुद्ध किंवा कोणाविरुद्धही हा अर्ज केलेला नसून आपण आपल्या हक्कासाठी, घटनात्मक हक्कासाठी आमच्यावर अन्याय झालेला आहे म्हणून आम्हाला न्याय द्यावा अशा मागणीसाठी हा अर्ज केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बळी जयंतीच्या निमित्ताने, या दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की हा अर्ज सगळ्यांना पीडीएफ फॉर्म मध्ये उपलब्ध असेल व्हॉट्सअपवर, फेसबुकवर. त्याची लिंक आहे आम्ही व्हॉट्सअप फेसबुकवर देणार आहोत. त्या लिंकवर जाऊन रजिस्ट्रेशन करून साइन इन करा, अर्ज आपोआप योग्य ठिकाणी जाणार आहे. आपण ह्या अर्जाची प्रिंट काढून त्याला आपल्या आधार कार्डची झेरॉक्स जोडून हा अर्ज थेट रजिस्टर पोस्टाने आपण रजिस्ट्रार ऑफ सुप्रीम कोर्टकडे पाठवू शकता. तो ऍड्रेसही आपण शेवटच्या पानावर दिलेला आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की आपण हा अर्ज ईमेलद्वारे माननीय सुप्रीम कोर्टाला पाठवू शकतो. त्याची कॉपी टू प्रेसिडेंट, चेअरमन मानवाधिकार आयोग, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना आपण सीसी टू करून पाठवू शकता ईमेलद्वारे. परंतु काहीही करून या आपल्याला जन चळवळीमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि हा अर्ज आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवला पाहिजे, अशी एक महत्वाची विनंती मी सगळ्यांना करतो आणि आपण सगळ्यांनी या चळवळीमध्ये सहभाग द्यावा. काही शंका असतील व्हॉट्सअप व्हॉट्सअप फेसबुकवर जरूर माझ्याशी संवाद करावा, फोनवर संवाद करावा, परंतु यात सहभागी व्हावं. विशेषतः वकील मंडळींना माझी विनंती आहे की त्यांनी तर प्रत्येकाने स्वतः आग्रह करून हा अर्ज पाठवावा, फॉलोअप घ्यावा, दुसऱ्यालाही करायला सांगावं आणि समजून सांगावं. हा लढा स्वतः वकिलांनी आता ताब्यात घ्यावा. मुद्दे आम्ही दिलेले आहेत, आपण त्याचं जरूर अनुशीलन करावं आणि त्यावर जरूर चर्चा घडवून आणाव्या. मला तर असं वाटतं वकिलांनी बैठका घेऊन आम्हाला निमंत्रित करा, आम्ही याबद्दल सगळी सगळी चर्चा करायला तयार आहोत. परंतु आता आपल्याला लढलं पाहिजे.
ही वैधानिक लढाई इतकी सोपी नाही बांधवांनो. सुप्रीम कोर्टाच्या एका मानसिकतेविरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि त्या मानसिकतेला टक्कर देऊनच आपण आपलं आरक्षण खेचून आणू शकतो. सरकारकडे काहीही वल्गना करून, मागण्या करून काहीही होणार नाही. त्यामुळे लढाई आहे, वैधानिक लढाई आहे, कायद्याची लढाई आहे. सुप्रीम कोर्टात आपले मुद्दे ठासून मांडण्याची, त्या लढाईला ही जी लीगल मास मुवमेंट आहे ही सहाय्यभूत होणार आहे आणि ही सगळ्या मराठा बांधवांची चळवळ आहे, यावर कोणाचीही मक्तेदारी नाही. अर्जामध्ये कोणाचंही नाव नाहीये, आपण आपलं नाव घालून हा अर्ज करायचा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या लीगल मास मुवमेंट मध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि या लढाईला हातभार लावावा. सगळ्या वकील बंधूंना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आता हे आंदोलन हाती घ्यावं, कारण हे वैधानिक जनचळवळ आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय हिंद.